नमस्कार, प्रतिकार न्यूज महाराष्ट्रावरती तुमचे पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की चायना या देशाने एकाच वेळेस 16,000 ड्रोन आकाशामध्ये उडवले आणि ही टेक्नॉलॉजी तुम्ही AIमुळे किती अशक्य गोष्ट पण शक्य त्यांनी करून दाखवली. चायना हा इलेक्ट्रिकल गोष्टीमध्ये देशामध्ये महासत्ता होण्याच्या मार्गावरती. या चित्रामध्ये किंवा या व्हिज्युअलमध्ये तुम्ही पाहू शकता की चायनाने कशा प्रकारचे एक हे ड्रोन एकत्र उडवून या ठिकाणी आपल्या विचाराच्या पलीकडे जाऊन देखील त्यांनी असे काम केलेलं आहे. म्हणून चायना हा देश इलेक्ट्रिकल ह्या क्षेत्रामध्ये खूप आघाडीवरती आणि त्यांची अर्थव्यवस्था खूप मजबूत झालेली आहे. AI technology आल्यामुळे हे शक्य झाले आहे आणि ह्या गोष्टी करणं खूप अवघड असतं, पण ह्या देशाने करून दाखवलेलं आहे. आकाशामध्ये ड्रोन एकाच वेळेस उडवून त्यांनी असे चित्र सर्वांसोबत दाखवलेले आहे आणि ह्या देशाचं कौतुक करायला लागेल की एवढ्या कमी वेळामध्ये त्यांनी या क्षेत्रामध्ये खूप भरारी घेतलेली आहे आणि संपूर्ण देशामध्ये किंवा जगामध्येच त्यांचं नाव आदराने घेतलं जातं. त्यांची अर्थव्यवस्था चायनाची संपूर्णपणे ह्या मॅन्युफॅक्चरिंग, इलेक्ट्रिकल किंवा इतर अनेक गोष्टींवरती अवलंबून आहेच, पण हा देश खूप डेव्हलपिंग झालेला आहे. खूप त्यांनी नाव त्यांच्या देशाचं नाव मोठं केलेलं आहे. तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.